तुमचा एक बैलगाडी मोर्चा आहे आणि तो किती ठिकाणी?
नाही, उद्या रास्ता रोको आहे उद्या.
नाही नाही, उद्या चक्का जाम.
उद्या रस्ता, अच्छा, रास्ता रोको.
चक्का जाम, चक्का जाम,
उद्या एक आज आंदोलन आहे, काय सांगा?
चक्का जाम.
चक्का.
एकतर माननीय प्रधानमंत्री, माननीय म्हणावं लागेल, माननीय प्रधानमंत्री ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी जी घोषणा केली होती, त्यांनी जो वचननामा काढला होता त्यांचा, आणि त्यांनी हे सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना हे देऊ, ते देऊ, ते देऊ, सगळं काय माहिती आहे. परंतु प्रत्यक्षात कुठेही काही दिलं नाही आहे. आणि आज शेतकरी इतका अडचणीत आहे. मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने आता पाऊस पडला होता, अवकाळी पाऊस, कोणीही त्या ठिकाणी गेलं नाही आणि त्या ठिकाणी मदतही केली नाही, मंत्रीसुद्धा गेले नाही. आणि म्हणून असं जर असेल तर शेतकऱ्यांना काय मारायचंच आहे का? त्या उलट तर तुम्ही पाहिलं असेल तर उद्धव साहेबांच्या वेळेस, त्यावेळेस उद्धव साहेब स्वतः बांधावर जायचे, मुख्यमंत्री असतानासुद्धा गेले होते मराठवाड्यामध्ये आणि बाकी मदतही केली नाही 10,000 रुपये.
आणि जर इतकं असेल तर त्या ठिकाणी जर ह्या वादा क्या, म्हणून आम्ही म्हटलं क्या हुआ तेरा वादा. तुम्ही जे वादा केला होता माननीय प्रधानमंत्र्यांनी, त्याचप्रमाणे गृहमंत्र्यांनी, बाकी मुख्यमंत्र्यांनी आणि दोन ते शेपूट उपमुख्यमंत्री त्यांनी, तर अशांनी त्या ठिकाणी काहीच केलं नाही, फक्त घोषणा होते आणि ते आता तेच अडचणीत आहे की आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी ज्या महिलांना त्या ठिकाणी तुम्ही 2100 रुपये देता असं सांगितलं, ते 2100 रुपये तर त्याचं नाहीतच नाही, त्या पैसे त्यांच्याकडे कसलेलाही पैसे नाही. पण कर्ज किती झालं मला सांगा तुम्ही, कर्ज किती झालं, प्रत्येकाच्या डोक्यावर किती कर्ज आहे हे प्रत्येक नागरिकाचं हे लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून ह्या अशा हा मोर्चा आमचा माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी पूर्ण मराठवाडा गाजतोय, मराठवाड्यामध्ये पूर्ण आहे. आता ही लाट तशी विदर्भात जाईल, पश्चिम महाराष्ट्रात जाईल आणि म्हणजे सगळीकडे जाऊन जाऊन त्या ठिकाणी क्या हुआ तेरा वादा.
मोर्चा काढला आणि विभागीय आयुक्तांशी तुम्ही निवेदन दिलेलं आहे, काय नेमक्या मागण्या केलेल्या?
हा मोर्चा होता विराट असा मोर्चा संभाजीनगरात निघाला. हा फक्त तालुक्याचा होता, जिल्ह्याचा नव्हता. उद्या जिल्ह्याचा चक्का जाम पण बाबा पेट्रोल पंपवर आहे. परंतु क्या हुआ तेरा वादा ही भूमिका शिवसेनेनं घेऊन मागच्या 5 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत पूर्ण जनआंदोलन शेतकऱ्यांचं उभं केलेलं आहे. या सरकारचे मुख्यमंत्री असतील, या सरकारचे जे नेते होते अमितभाई शहा असतील, यांनी निवडणुकीच्या आधी एक त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. जाहीरनाम्यातले 25 टॉप 25 कलमं होते महायुतीचे, त्यातले 10 कलमं घेऊन आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि हे 10 कलमं तुम्हीच जाहीर केलेले, भर सभेत केलेले, जाहीरनामा म्हणून केलेले आणि वारंवार त्याची वाच्यता केलेले 10 कलम घेऊन आम्ही हे आंदोलन केलं आहे. आणि याच्या सरकारला क्या हुआ तेरा वादा प्रश्न केला आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती आहे. शेतकऱ्यांना त्यांनी म्हटलं तर अन्नदाता बनेल, ऊर्जादाता, परंतु शेतकऱ्यांना 2 ताससुद्धा नीट वीज मिळत नाही. सौर ऊर्जेचे पंपाची नोंदणी करून 8-8 महिने 1-1 वर्ष झालेलं आहे, पैसे भरलेले शेतकऱ्यांनी, त्यांना सौर पंप मिळत नाही. हमी भावाची घोषणा केली, हमी भाव कुठंच मिळत नाही. हमी भाव जो मागच्या वर्षीपेक्षा काही ठिकाणी कमी दिलेला आहे. घोषणा सोयाबीनची 6,000ची पंतप्रधानांनी केली होती नांदेडला, आता यावर्षी 5,222-25 रुपयाची घोषणा सरकारने हमी भाव केली. तुम्ही बहिणींनासुद्धा फसवताय, 1500चे 2100 करणार होते, वृद्धांना पेन्शन 2100चं. आणि सगळ्यात महत्त्वाचं या मराठवाड्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड याची घोषणा तुम्ही करून अजून या कोणत्याही विषयावर नुसतं भाषणबाजी करता, तुम्ही पोपटपंची करता आणि म्हणून ते मिळालं पाहिजे अशी भूमिका घेतलेली आम्ही. आणि सरकारला तुम्ही दिलेले वायदे म्हणजेच वादे हिंदीत म्हणता येईल, तर हे का पूर्ण झाले हा प्रश्न आम्ही केलेला आहे. साहेबांचं
खरे साहेबांचं.
चला चला चला.